नमस्कार, मी प्रशांत कांबळे. आपण पाहत आहात 7 Star News. कोतवालांच्या विविध मागण्यांसाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तिसऱ्या दिवशीही कोतवाल संघटनेचे आंदोलन सुरू आहे.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी. सांगली जिल्हा कोतवाल संघटनेचा.
सांगली जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली कोतवाल संघटनेने दिनांक 11 पासून बेमुदत आंदोलन सुरू केलंय. आज तिसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू असून आंदोलन आणखीन तीव्रच होत चाललंय.
महाराष्ट्रात नाशिक विभाग या ठिकाणी गणेश इंगोले यांच्या नेतृत्वाखाली गेले 25 दिवस झाले बेमुदत काम बंद आंदोलन हे सुरू आहे. त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील सर्व कोतवाल बांधव गेले आज तिसरा दिवस आहे. आज आम्ही या सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर कोतवालांचे चतुर्श्रेणीबाबत रस्त्यावर काम बंद करून आज आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहे. सरकारला एवढंच आमचं सांगणं आहे की जोपर्यंत आमची चतुर्श्रेणीची मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन माघारी घेणार नाही.
आमची मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हमारी युनियन, हमारी युनियन. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.